Hello, good afternoon. आजचा व्लॉग दुपारी शूट करते मी, म्हणजे दुपारी स्टार्ट केला आहे, कारण की सकाळपासून थोडेसे बिझी होते आणि काल आपला व्लॉग आला नाही कारण की वेळच नव्हता रिदानबरोबर. आणि तो मस्त हॅप्पी असला आणि सगळं व्यवस्थित त्याचा मूड असला की मी व्लॉग काढत असते त्याचा. काल थोडासा डिस्टर्ब होता तो, त्याच्यामुळे त्याचा काय व्हिडिओ वगैरे काढले नाही मी. आणि आता तो झोपला आहे, तो झोपता आणि तो झोपला तोपर्यंत मी सगळी कामं आवरून घेतली, कपडे, भांडी, पोछा मारायचं होतं ते सगळं करून घेतलं. आणि आता आंघोळ करून फ्रेश झाली आहे, त्याची उठायची वाट बघते, तो उठेल, त्याला फ्रेश करेल आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळाने. बाय. तर हे एक काम करायचं आहे मला. <laughs> जेवण बनवणं इझी वाटतं, पण कपड्यांचे घड्या घालणं म्हणजे खूप जीवावर येते मला. तर तुम्ही पण आहात का कोणी माझ्यासारखे? प्लीज कमेंट डाऊन करा. <laughs> आता मी पटापट हे कपडे घडी करते, अजून तो झोपलाच आहे. आज चक्क आमच्याकडे ऊन पडले, ऊन बघून भारी वाटतंय.
अरे बापरे, <laughs> रडणार होता तू, मम्मा दिसले नाही म्हणून. मम्मा तुला लपून लपून बघत होती. रडणार होता ना बाबू तू? हम्म? हे बाबडू उठा आता, उठा, आंघोळ करायची ना आताशी तुला. हम्म हं? काय? चला चला, येतो बाहेर. पाच मिनिट ऊन आणि लगेच पाऊस. अरे रे. तर इथे रिदानसाठी मी खिचडी बनवते आणि त्याला दुपारी मी जेवणात खिचडीच देते. खिचडीची रेसिपी तुम्हाला मी सांगते. ते मी जे आपण घरी बनवलेलं तूप होतं ते एक चमचाभर तूप टाकणार आहे. काय बाबू, खिचडी खूप छान खातो तो, व्यवस्थित पोट भरून. आणि वरण भात पण देते त्याला मी, वरण भात पण चालू केला आहे, तो पण छान खातो तो. इथे मी फोडणीसाठी घेतलं आहे कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि जिरं आणि एक लसूणची कळी हे त्याच्यात टाकणार आहे. त्यानंतर इथे आहे फ्लावर, बटाटा, गाजर, टोमॅटो आणि मूग डाळ आणि तांदूळ त्याच्यात टाकणार आहे आता मी. दोन चम्मच मूग डाळ, दोन चम्मच तांदूळ, छोटेवाले स्पून असा अंदाज घेते मी. खूप जास्त होऊन जाते त्याची पण खिचडी, त्यांना पोट भरून खाऊन घेतात ते. त्याला मी बटाटा असंच खायला देते पण तो खात नाही, त्याला नाही आवडत, त्याच्यामुळे मग खिचडीमध्ये टाकावा लागतो. त्याच्यात मी टाकणार आहे एक ते दीड ग्लास पाणी आणि तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. पाणी टाकून झालं की तुम्ही त्याच्यात थोडंसं हळद आणि मीठ टाका. मी कधी कधी टाकते हळद, कधी कधी नाही टाकत. आणि चवीपुरतं मीठ टाकायला विसरू नका. आणि स्लो फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आंघोळ केली. याला आंघोळ घालता घालता मला गरम व्हायला लागलं. मम्मा कुठे, मम्मा कुठे, मम्मा कुठे, मम्मा कुठे, मम्मा कुठे?
ऊन पडलं ना बाबू आपल्याकडे आज. तुला जायचं? हा भूर जायचं? पप्पांना सांगू हा आपण भूर घेऊन तुला जायची तुला भूर. पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले? हा पप्पा कुठे गेले तुझे? हा बाबूची आंघोळ झाली, बाबूची खिचडी पण रेडी झाली ना. हे नंगा नंगा दिसून जाशील तू, हसतील तुला. हा हसतील ते, हसतील तुला. लव यू छान सगळ्यांना, लव you love you. बघू त्याला बऱ्याच दिवसानंतर ऊन दिसतंय आणि तो इथे ऊन बरोबर खेळतोय ना. बाबू काय आलंय आपल्या घरात? हा सन चला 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 जाऊ आपण, चला. इकडे नाही जायचं, इथं भुव आहे. चल पप्पा आले बघ, पप्पा आले. चला पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. बाबूची बाबू जेवण करतो. यम्मी यम्मी, हा यम्मी यम्मी. हा हाय घे. त्याला जर आवडलं ना तर दोन मिनिट पण धीर धरत नाही, म्हणजे सेकंद पण नाही, पटापट द्यावं लागतं त्याला. हा हे घे, हे घे, हे घे, हा घे रे घे. अरे बापरे नखरे खा. अच्छा घे घे नाही बसून खाऊन घ्यायचं. Happy birthday to you, happy birthday dear Babu, happy birthday to you. हा हा आहे ना आता इथे चढायला लागलाय. आता हा टेबल पण उचलून कुठेतरी ठिकाणावर लावावा लागेल, किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये. इथे चढतो तो आणि इथे पकडून उभा राहतो. काय सांगणार आता, <laughs> चालू झाले याचे पराक्रम आता. बाबू चल ये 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 मम्माकडे ये, ये मम्माकडे ये, हे घे, चल सायकल चालव. नाही त्याला आईस्क्रीमचा डब्बा पाहिजे खेळायला.
ये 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 ना बाबू. कुठे चालला गावाला? Bye bye.
असं तुम्ही तू आणि सुमेध बाहेरचं आणि आतलं एकत्र मिळून.
चला तर आता थोडा वेळ बिग बॉस बघूया मस्तपैकी.
म्हणजे हा जो आहे ना तो बाहेरचा
काल रात्री बघायला मिळालं नाही, ते आता बघते मी.
अहो मग त्याला अजून एक द्या ना यार कॅप्टन.
कोण कोण बघतं?
कोण नाही राहत ना, सगळ्यांना ड्युटीज देऊन कोण राहत नाही.
तुम्ही पण बघता का बिग बॉस? आणि कोणता कंटेस्टंट तुम्हाला आवडतो?
हे लोक आधी इकडचं तिकडचं करायचे दोघं मिळून.
नाही, मला एकच कुठली तरी ड्युटी द्या, चेंज करायची नको.
एकच दिली आहे बाबा, एकच
हा, चेंज करायची नको सतरा बाऱ्या.
अल्टरनेट सांगते मी तुला, एकदा तू ते कर, एकदा बाहेरचं कर,
छोटा पुढारी.
अल्टरनेट नको, मला एकच द्या, कुठली पण एक द्या.
मग तू बाहेरचं कर. एकावरतीच अन्याय नको म्हणून मी हा डिसिजन घेतला होता. निर्णय क्षमता जर कमी म्हणून आपण दिलं तर त्यांना डिसिजन.
घे. खाली बघायचं. घे हे घे, टाळी घे, टाळी हे आत. चलो चलो हाय.
One two three start.
डिंग, डिंग, डिंग. इकडं, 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 इकडं.
गेले पप्पा, गेले गेले पुढे गेले.
भू. थकलो. आराम आराम आराम.
चला तर या तुम्ही पण मस्तानी आणि केशर पिस्ता फालुदा खायला. ही आहे मस्तानी, मागच्या एका व्लॉगमध्ये बघितले असेल तुम्ही. आणि हा आहे केशर पिस्ता फालुदा. <laughs> येत आहे?
हात नाही लावायचा ना
प्रेस करू नका हे, ते वागतंय ना. येतंय का? काय करावं या पोराचं, सगळंच पाहिजे याचं जेवण सोडून.
असं. चिंतपाक टपडक चिंतपाक टपडक
अरे पडला डमडम खाली.
चिंतपाक टपडक चिंतपाक टपडक.
चिंटबाग टुबडुक चिंटबाग टबडब
शीन डबाक डमडम.
जिंडिम डिम डबडब.
पप्पा कुठे लपलाय?
अय्वा अय्वा चिंटबाग टबडब अय्वा चिंटबाग डबडब
तू पण तू पण तू पण तुझ्या ब्लँकेटमध्ये लप. अरे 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 बाप, तू पण तू पण तू पण हा पप्पाला तू पण लपून दाखव, तू पण लपून दाखव. कुठे गेला कुठे गेला <laughs> कुठे गेला बाबू, कुठे गेला?
चिंटबाग डबडब.
<laughs>
नवरी पण हा आपण नवरी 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 नवरी. अरे मारे चलो.
बघू.
चिंटबाग टबडक चिंटबाग टबडक.
जो बाबू, साडेबारा वाजले.
थांब तुला मी ना घाबरायचं पण असतं ना, एक्साइटमेंट पण येते तुला एवढी. भीती पण वाटते. डरने का नाही रे बाबू. हा आमो टंट्या मामाने आमो बिरसा मुंडाने असे कर. आमू आखा एक से बोल. आमू आखा एक से.